नमस्कार मंडळी, आपण बनवूया अंडा रोल. त्यासाठी घेतलं आहे गव्हाचं पीठ, भिजवलं आहे, अर्धा तास भिजवून ठेवलं आहे, छान नरम झालं आहे. आता त्याची आपण एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपण एकीकडे अंडं काढून त्यामध्ये मीठ मिरची टाकून घेतली आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि एकीकडे कांदा कोथिंबीर कांदा कोथिंबीर टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे. आणि आपण आता पोळी भाजून घेऊया. पोळी एकदम एक साईडने भाजून घ्यायची आहे. एक साईडने भाजून घेतल्यानंतर त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे छानपैकी, गावठी तूप. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये फोडलेलं अंडं आपण असं पसरवायचं आहे, छान एकदम सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपण ती पोळी उलटी करून घ्यायची आहे. बघू शकता थोडीशी एकदम चांगली हे झालं ना. त्याच्यानंतर त्याला तूप लावून घ्यायचं आहे. मस्त गावठी तूप लहान मुलांच्या चांगलं असतं खाल्लेलं गावठी तूप. गावठी तूप लावलं, गव्हाची पोळी त्यामध्ये बघू शकता एकदम पौष्टिक आहे. अंडं पण खाल्लं जातं, गव्हाची पोळीसुद्धा खाल्ल्या जाते. त्यानंतर त्यावर आपण टोमॅटो कॅचअप लावूया. टोमॅटो कॅचअप छानपैकी पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता कांदा बारीक चिरलेला टाकून घेऊया त्यावर. तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही कमेंट करत नाही कोणीच, कमेंट करा. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर सर्व असं पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही अंडा रोल बनवला ना, खूप छान टेस्टी लागतो. तुम्ही एकदा तरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. कारण गव्हाच्या पिठाची सगळेजण मैद्याची बनवता, पण आपण गव्हाच्या पिठाची पोळी बनवलेली आहे. ती आपण खूप छान लागते, नरम होते. अशाच पद्धतीने आपण सर्व अंडा रोल अशा बनवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता छान पद्धतीने बनवला आहे अंडा रोल. बघून घ्या, गव्हाच्या पिठाचा पौष्टिक होतो, एकदम छान टेस्टी पण होतो. धन्यवाद मंडळी.